Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा तालुक्यात अवैधरित्या रहिवास करणाऱ्या विदेशी नागरिक मदरसा परिसरात आढळून आले होते. या पार्श्वभूमीवर प्रशासनानं अशा अवैधरित्या वास्तव्य असणाऱ्या विदेशी नागरिकांवर कठोर कारवाई करावी, तसंच त्यांना इतके वर्ष राहू देणाऱ्या सदर संस्थेविरुद्ध देखील कारवाई करण्यात यावी व चौकशी करण्यात यावी या मागणीसाठी राष्ट्रीय सुरक्षा मंचाच्या वतीनं भव्य दिव्य जनसमुदायाच्या सहभागानं जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला. नंदुरबार शहरातील पोलीस कवायत मैदान इथून या भव्य दिव्य मोर्चाला सुरुवात झाली. मोर्चाचं नेतृत्व श्री महंत दत्त योगीनाथ महाराज शिंदखेडा, श्री महंत रामगिरीजी महाराज गोदाधाम यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलं. या मोर्चाचं आयोजन श्री राजूदादा गावित, जिल्हा संयोजक राष्ट्रीय सुरक्षा मंच, ॲडव्होकेट रोहन गिरासे, जिल्हा सह संयोजक राष्ट्रीय सुरक्षा मंच यांच्यासह राष्ट्रीय सुरक्षा मंचच्या पदाधिकाऱ्यांनी केलं होतं.
आणखी एक महत्त्वाची गोष्ट तर ही आहे की आपल्या भारत देशामध्ये अनेक काही मंदिरं आहेत बघा, आणि ज्या मंदिराचं उत्पन्न वाढलं सरकार ते मंदिर ताब्यात घेतं. असे अनेक मंदिरं सरकारने ताब्यात गेले. उदाहरणार्थ समजा शिर्डी साईबाबा मंदिर असेल, पंढरपूरचं पांडुरंगाचं मंदिर असेल, परंतु भारतामध्ये एकही मदरसा नाही आणि एकही चर्च नाही की ती सरकारने ताब्यात घेतले. मग ज्यांचे हजारो कोटीचे टर्नओव्हर आहेत असे स्थानंसुद्धा, असे मदरसे कधी सरकारने ताब्यात घेतले नाही, अशा चर्च कधी सरकारने ताब्यात घेतले नाही. तर नियम सर्वांना जर सारखाच आहेत, तुम्ही जर सर्व धर्म समभाव म्हणतात, मग जो नियम हिंदूंकरताय तो ख्रिश्चन करता का नाही, तो मुस्लिमांकरता का नाही?
मग यापुढचं आंदोलन हे सरकार विरोधात असणार आहे का?
नाही, सरकारने हे करावं. सरकारने जर नाही केलं तर कदाचित सरकारच्या विरोधात सुद्धा आंदोलन होऊ शकतं.
धर्मांतर बंदी विरोधी कायद्यासंदर्भात आपण मोठं पाऊल उचललेलं आहे. काय धर्मांतर कायदा लागू करण्याबद्दल काय पुढचं ठोस पाऊल अजून काय आहे?
नाही, धर्मांतरण चुकीच्या पद्धतीने एखाद्या व्यक्तीला कोणता धर्म स्वीकारायचा हा त्याच्या व्यक्तीचा विषय असतो, तो विषय वेगळा. परंतु दुसऱ्या धर्माबद्दल चुकीचं सांगायचं आणि त्यांचा माइंडसेट करायचा किंवा लालूच दाखवून जर धर्मांतरण करण्याचा कोणी प्रयत्न करीत असेल तर त्याला आमचा विरोध.
वक्फ बोर्डच्या याच्यामध्ये?
नाही, वक्फ बोर्डच्या सरकारच्या जमिनी ज्या वक्फ बोर्डाने काबीज घेतलेल्या आहेत, सरकारची जबाबदारी आहे त्या जमिनी परत घेणे आणि ते कारवाई करणं. दुसरी महत्त्वाची गोष्ट, नुसती सरकारी जमीन नाही तर प्रायव्हेट जमिनीवर सुद्धा त्यांनी ताबा घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. वास्तविक वक्फ बोर्डाचा उद्देश आहे, वक्फ म्हणजे दान. जे समजा दान दिलेलं आहे वक्फ बोर्डाला, ज्यांनी कोणी दान दिलं असेल त्या दान दिलेल्या प्रॉपर्टीचा विनियोग करण्याकरता जर तुमचं बोर्ड स्थापन झालेलं असेल तर त्याबद्दल कोणी दुमत नाही. कोणी दान दिलं तुम्ही स्वीकारा, त्याचा विनियोगही करा, परंतु त्या नावाखाली जर तुम्ही जमिनी बळकवण्याचा प्रयत्न करीत असेल तर त्याला आमचा विरोध आहे आणि म्हणून सरकारने सुद्धा यावर लक्ष दिलं पाहिजे.
तुम्ही धर्मांतरांचा विषय काढला होता.
हो.
मोठ्या प्रमाणात धर्मांतरण, त्यावर काय बोलणार?
धर्मांतरण म्हणजे या जिल्ह्यामध्ये आता हा बॉर्डरचा जिल्हा आहे, आणि या परिसरामध्ये या मदरशांच्या माध्यमातून काही ठिकाणी इस्लामीकरण करण्याचा प्रयत्न होतोय. काही ख्रिश्चन मिशनरी या ठिकाणी काम करतात की जे आदिवासी लोक असतात, भोळे असतात, त्यांना कुठल्या प्रकारचं ज्ञान नसतं. अशा लोकांना हिंदू धर्माच्या देवदेवतेंबद्दल चुकीच्या पद्धतीने सांगून आणि त्यांचं माइंड सेट करून आणि त्यांना थोडीफार लालूच दाखवून त्यांचं धर्मांतर केलं गेलेलं आहे. अनेक गावोगाव, गावाचे गाव या ठिकाणी आदिवासीचे धर्मांतर झालेले आहेत. हे काही लपलेलं नाही आहेत आणि म्हणून त्या विषयावर आम्ही बोललेलो.
आदिवासी
या भव्य दिव्य मोर्चात आमदार डॉक्टर विजयकुमार गावित, माजी खासदार डॉक्टर हिना गावित, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा डॉक्टर सुप्रिया गावित, राज्य महामंत्री भाजपा विजय चौधरी, जिल्हाध्यक्ष भाजपा निलेश माळी, माजी नगरसेवक आनंदा माळी, संतोष वसईकर, शशिकांत वाणी, श्रावण चव्हाण, कैलास चौधरी, मोहन खानवानी यांच्यासह विविध हिंदुत्ववादी संघटना पदाधिकारी, नंदुरबार शहरवासी नागरिक, जिल्हा वाशिम नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. News bureau, Daksh police news, Nandurbar.